नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पंकजा मुंडेंना सर्वात मोठा धक्का, बीडच्या राजकारणात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसला असून बीडमधील परळी येथील साखर कारखान्याचा लवकरच लिलाव होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान युनियन बँकने तब्बल दोनशे तीन कोटीच्या कर्जवसुलीसाठी कारखान्याला लिलावाची नोटीस बजावली असून येत्या पंचवीस जानेवारीला कारखान्याचा ऑनलाईन लिलाव होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपसह माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असलेल्या पंकजा मुंडे यांचा बीड जिल्ह्यातील परळी येथील वैजनाथ सहकारी साखर कारखाना स्वतः पंकजा मुंडे या कारखान्याच्या संचालक आहेत. मात्र मागील काही वर्षात कारखान्यावर अनेक बँकेचं कर्ज झालंय. यात युनियन बँकेच्या दोनशे तीन कोटीच्या कर्जाचा समावेश आहे. थकीत कर्जाची वसुली होत नसल्यानं बँकने थेट नोटीस काढत कारखान्याचा लिलाव करण्याची जाहिरात काढली आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी हा राजकीयदृष्ट्या मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. परंतु या संदर्भात पंकजा मुंडे काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर काही दिवसापूर्वीच सक्त वसुली संचालन अर्थात ईडीने देखील वैजनाथ सहकारी साखर कारखान्याला एकोणावीस कोटीच्या थकबाकी प्रकरणात नोटीस काढली होती. तेव्हा पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. आम्ही लोकसहभाग व लोक चळवळीतून कारखान्याला एकोणावीस कोटी रुपयांची देणगी देऊन हातभार लावू असं कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितलं होतं. मात्र पंकजा मुंडे यांनी यासाठी नकार देत आम्ही आमच्या परीने ही थकबाकी पूर्ण करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र आता युनियन बँक ऑफ इंडियानं पंकजा मुंडे यांचा कारखाना लिलावात काढण्याची घोषणा केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.